नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या सकाळी लवकर उठून अभ्यासाला बसलेली असते. पार्थने जायफळाची कॉफी पिल्यामुळे त्याला गाढ झोप लागलेली असते. सकाळचे दहा वाजतात तरी पार्थ काही घोरायचं थांबत नाही. तो छान झोपलेला असतो आणि त्याच्या घोरण्याच्या आवाजामुळे काव्याला त्रास होत असतो. काव्या पार्थला आवाज देते, त्याला हलवते, त्याला शांत राहायला सांगते, उठवते, पण काही पार्थ हलत नाही, तो उठत नाही. काव्याला वाटतं की पार्थ हे सगळं मुद्दाम करतोय. काव्या पार्थला उठवण्याचा प्रयत्न करते, पार्थ उठत नाही म्हणून काव्या त्याच्या कानात मोठ्याने किंचाळते आणि पार्थ दचकून उठतो. काव्या म्हणते, हे काय लावले हो तुम्ही, इतकं का घोरताय? पार्थ म्हणतो, आज काय सुट्टी घेताय का क्लासला? काव्या म्हणते, मी सुट्टी घेत नाहीये, क्लासला सुट्टी आहे, तरी पण मी घरात बसून सकाळपासून अभ्यास करते. पार्थ म्हणतो, व्हेरी गुड, मला आता असं वाटायला लागलंय तुमचा अभ्यास बघून ना आता पार्किंगमध्ये एक जागा करावी लागेल. काव्या विचारते, का? पार्थ म्हणतो, अहो तुम्ही एवढा छान अभ्यास करताय, उद्या कलेक्टर व्हाल, तुमची लाल दिव्याची गाडी येईल, मग पार्किंगमध्ये जागा हवीच ना. पण एक मिनिट, जर तुमची लाल दिव्याची गाडी आली तर तुम्ही माझ्या गाडीत बसणारच नाही. पण ठीक आहे, जर तुम्ही कलेक्टर झालात ना तर मला पण अभिमान वाटेलच ना. काव्या वैतागते त्याच्याकडे रागाने बघते. पार्थचा मोबाईल वाजतो. पार्थ मोबाईल बघतो आणि म्हणतो, आता हा मॅनेजर का फोन करतोय? काव्या म्हणते, त्यांनी फोन केला असेल ते सांगायला की घड्याळात दहा वाजलेले आहे. पार्थ वो घड्याळ बघतो आणि म्हणतो, बाप रे, दहा वाजले, मला उठवलं का नाही? काव्या म्हणते, मी का उठवायचं तुम्हाला आणि कसं उठवायचं? तुम्ही मला काही सांगितलं होतं का तुम्हाला ऑफिसला जायचं आहे, तुमची मीटिंग वगैरे आहे, काही बोलला होतात का? आणि मुळात रात्रभर तोंड उघडं ठेवून घोरत होता तेव्हा हे कळलं नाही का तुम्हाला? पार्थ म्हणतो, अहो पण पहाटेपासून तुम्ही अभ्यास करताय ना, मला उठवायचं होतं, तुमचा अभ्यासही झाला असता आणि माझी मीटिंग झाली असती. तुम्ही खूप वाईट आहात हा, खूप बॅड कलेक्टर आहात तुम्ही, तुमची पार्किंगची जागा कॅन्सल. पार्थ तो फोन घेतो आणि म्हणतो, मी आज ऑफिसला नाही येणार आहे, वर्क फ्रॉम होम करणार आहे आणि मी आज घरातूनच मीटिंग करणार आहे. पार्थ फ्रेश व्हायला जातो आणि काव्या त्याचा अंथरूण काढत असते, अंथरुणाच्या घड्या घालायला घेते. काव्या म्हणते, एक मिनिट, मी यांचा पसारा का आवरते? पार्थचं ब्लँकेट आहे ते बघून घेतील काय करायचे ते, मी माझ्या अभ्यासावरती फोकस करते. काव्या पुन्हा अभ्यासाला बसते. तर इकडे वसू रम्या दोघी बोलत असतात. वसू म्हणते, रम्या आज तुझी पाची बोटं तुपात आहेत, आज कसं तुझ्या बाबतीत सगळं छान होतंय. रम्या म्हणते, आई फक्त आज नाही हा, आता रोजच माझ्या बाबतीत सगळं छान होणार आहे, रोजच माझी अशी गुड मॉर्निंग होईल आणि त्या काव्याची बॅड मॉर्निंग होईल. वसू म्हणते, करशील रम्या, मला पूर्ण खात्री आहे तू सगळं करशील. अगं तुझा आत्ताचा अवतार बघून असं वाटायला लागलंय की तू एखाद्याच टी व्ही सिरियलची वॅम्प आहे का काय. रम्या म्हणते, आई मी फक्त आग नाही लावणार आहे, मी भडका पेटवणार आहे. मी त्या काव्याच्या आयुष्याचा असा वणवा पेटवाल ना की ज्यामुळे तो भडका विझवायला ती नंदिनीसुद्धा येऊ शकणार नाही आणि तीही काही करू शकणार नाही.
कानाखाली न मारता कसे वळ उमटतात ना हे त्या नंदिनीला मी दाखवून देईन. तर इकडे नंदिनी नाश्ता बनवत असते आणि मानिनी तिथे येते. मानिनी म्हणते, वा नंदिनी, आज डोसे? अगं माझ्या मनातलं चांगलं ओळखलंस तू. आपण नाही का काल मंदिरात गेलो होतो, तिकडे मी डोसे बघितले होते. एक अण्णा डोसे विकत होता आणि मला खावेसे वाटले आणि तू आज बनवले सुद्धा. नंदिनी काही बोलत नाही, ती टेन्शनमध्ये असते. मानिनी म्हणते, नंदिनी मला एक विचारायचं होतं, आजकाल सगळं बदलल्यासारखं वाटतंय. म्हणजे जेव्हापासून तुम्ही फार्म हाऊसवरून आलाय तेव्हापासून कोणी पूर्वीसारखं वागत नाहीये. काव्या गप्प गप्प असते, तू बऱ्याच वेळा उदास असतेस. मिथुन भाऊजी सतत विचारामध्ये असतात, ते त्यांचेच विचारात असतात. कोडं सोडवताना सुद्धा मला काहीच विचारत नाही ते. जीवाचं काहीतरी वेगळंच सुरू असतं आणि पार्थ आहे तो एकटाच नॉर्मल आहे. नंदिनी काही झालंय का? काही खुपतंय का तुझ्या मनात? नंदिनी काही तुला सांगायचं असेल तर सांग मला. काही खुपतंय, काही बोलायचंय, काही विचारायचं तर विचारू शकतेस मला. नंदिनी म्हणते, मला एक विचारायचंय, आपण बुद्धिबळाच्या खेळामध्ये वजीर राहिलाच नाही तर राजाला घेऊन आपण खेळू शकतो ना? मानिनीला कळत नाही की नंदिनीला नेमकं काय बोलायचंय, पण नंदिनी कोणत्या तरी मोठ्या विचारात आहे असं तिला वाटतं. तर इकडे जीवा ते हँडमोल्ड जोडत बसलेला असतो आणि तिथे मिथून येतो. मिथून म्हणतो, अरे जीवा हे काय खेळ लावलायस रे तू? तुला इतकं समजावून सांगितलं होतं फार्म हाऊसवरती, तरी तुला का कळत नाहीये? आधी फोडलंस आणि मग जोडत बसलायस. जीवा म्हणतो, काका अरे मी तोडलेलं नाहीये, ते चुकून नंदिनीकडून तुटलं गेले. मिथून म्हणतो, हे बघ जीवा, हे आता जोडलं जाणार नाहीये आणि मुळात ते तुटलंय ना ते, मग का जोडण्याचा प्रयत्न करायचा आहे? आणि जीवा तुला काही दोघी बहिणी तुझ्या आयुष्यामध्ये हव्या आहेत का? जीवा तुला कोणत्या तरी एकीचाच हात धरावा लागेल. आणि हे बघ जीवा, तुला काव्या का हवी आहे? अरे ती तुझ्या मोठ्या भावाची बायको आहे, पार्थची बायको आहे, कसं कळत नाही तुला? आणि जर तुझ्या मनात असं असेल ना की तुझ्या मनात काव्या नाही आहे, तर आत्ता देवासमोर चल, तिथे शपथ घे आणि तिथे सांग की तुझ्या मनात काव्या नाही आहे ते. जीवा तू काय बोलतो काय करतो तुझं तुला कळत नाही आहे? अरे एवढा चांगला मुलगा तू, नंदिनीसारखी एवढी चांगली बायको मिळाली तुला आणि तू मागे वळून का बघतोयस? झालं गेलं सगळं विसरून जा, सगळं सोडून दे. जीवा मिथूनच्या बोलण्याचा विचार करतो. तर इकडे नंदिनी म्हणते, आई सांगा ना, जर वजीर गेला निघून तर राजामुळे खेळ चालू राहू शकतो ना? मानिनी म्हणते, हो खेळ चालू राहू शकतो, पण राजाच जर खेळातून बाहेर पडला तर खेळ सुरू होऊ शकत नाही. मानिनी विचारते, पण नंदिनी काय झालं काय, तू टेन्शनमध्ये आहेस? नंदिनी म्हणते, हो आता खेळ संपलाय, तोही कायमचा. मानिनीला नंदिनीच्या बोलण्याचा अर्थच लागत नाही, फक्त ती तिच्याकडे बघत राहते. तर इकडे मिथून म्हणतो, अरे जीवा बोल ना, अरे तू हा खेळ कधी संपवणार? एकदाचा संपव, मी तुझ्या पाया पडतो.
जीवा म्हणतो, वर्षभराचं प्रेम एका महिन्यात संपवून टाकू का मी? अरे काका, त्या सगळ्या आठवणी आहेत, त्या काय अशा सहज पुसता येईल का? काका, मी प्रयत्न करतोय, मूव्ह ऑन होण्याचा प्रयत्न करतोय मी. तुलाच मी सगळं जाळून टाकायला सांगितलं होतं ना, तू जाळलंच ना सगळ्या आठवणी. आता हँडमोल्ड पडला आणि फुटला आणि त्यामुळे मला काव्याची आठवण आली. अरे वेळ लागेल ना, तो वेळ द्या मला. मला माहिती आहे मी नंदिनीशी चुकीचं वागतोय, मी त्यासाठी तिला सॉरीसुद्धा म्हणेन. तुम्हाला ना सगळ्यांना काव्याचं दुःख दिसतंय, नंदिनीचं दुःख दिसतंय, तिला होणारा त्रास दिसतोय, पण माझ्या त्रासाचं काय? माझा त्रास तुम्हाला कोणालाच दिसत नाहीये का? मला थोडा वेळ तर द्या. मिथून विचारतो, जीवा नेमकं तुला कशासाठी वेळ हवाय? तुझं आणि काव्याचं नातं जगासमोर आणण्यासाठी का काव्याचं प्रेम कायमचं विसरण्यासाठी? जीवा थोडा विचार करतो आणि म्हणतो, काका मला फक्त एवढंच सांगायचंय की काव्याला अजून त्रास व्हायला नको, आणि त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं, माझ्या आणि काव्यामुळे नंदिनीला त्रास व्हायला नको. कारण काका मला माहिती आहे काव्यापेक्षा जास्त प्रेम नंदिनी माझ्यावर करते आणि नंदिनीच्या डोळ्यात मी पाणी नाही बघू शकत. काका मी मधल्यामध्ये अडकलोय, काय करावं मला काहीच कळत नाहीये. काका माझ्या मनाचे तुकडे झालेत, खूप तुकडे झालेत, पण ते कोणालाच दिसत नाहीये. रोज होत आहेत पण कोणालाच जाणवत नाहीये हे सगळं. जीवा पुन्हा ते हँडमॉलचे तुकडे जोडत बसतो आणि मिथून तिथून निघून जातो. तर इकडे मिथून खाली येतो. मानिनीने चहा करून आणलेला असतो. ते दोघं चहा घेत असताना रम्या तिथे येते. रम्या खूप खुश असते. मानिनी विचारते, रम्या आज काय इतकी खुश आहेस तू? रम्या म्हणते, अगं मा-, मामी सगळं मनासारखं होत असतं ना तेव्हा मी खूप खुश असते. मिथून विचारतो, रम्या नेमकं तुझ्याच मनासारखं काय होतंय? नेमकं कशामुळे तू आनंदी आहेस? रम्या म्हणते, ऑफिसमध्ये छान मीटिंग होत आहेत, सगळं छान चालू आहे, क्लायंट आहेत, क्लायंट चांगला रिस्पॉन्स देत आहेत, एवढंच बोलायचं होतं मला. मानिनी विचारते, नक्की ना? रम्या म्हणते, हो मामी नक्की, पण तू मला असं का विचारतेस? मानिनी म्हणते, आजकाल या घरात कोणाच्या मनात काय चालू आहे मला काहीच कळत नाहीये. रम्या विचारते, काय झालंय मामी, कोणी काही तुमच्यापासून लपवतंय का असं वाटतंय का तुला? मानिनी म्हणते, तू यात काही पडूच नकोस. हे बघ तुला ऑफिसला जायचंय ना, मस्त डोसे खा, चहा घे आणि मग जा. रम्या म्हणते, नको, उशीर होतोय, पार्थ आला ना की लगेच आम्ही निघतो. तेवढं तिथे काव्या येते. काव्या म्हणते, आज पार्थ ऑफिसला येणार नाहीयेत. रम्या एकदम कन्फ्यूज होऊन जाते. रम्या म्हणते, तू उठलीस? काव्या विचारते, काय काय बोलायचे तुला? रम्या म्हणते, नाही गं, मला तसं नव्हतं म्हणायचं, मला एवढंच म्हणायचं होतं की आता तू ठरवणार का की पार्थने कुठे जायचं आणि कुठे जायचं नाहीये ते?
आम्हाला ऑफिसला जायचे, तिथे खूप काम असतं. काव्या म्हणते, हो मला माहिती आहे, सगळं माहिती आहे. आणि मुळात पार्थने काय करायचं काय नाही करायचं हे मी कोण ठरवणारी आहे? त्यांनी मला फक्त एक रिक्वेस्ट केली. ते म्हणाले की तुम्ही बाहेर जा आणि रम्याला सांगा की ते आज ऑफिसला येणार नाही आहेत, म्हणून मी इथे सांगायला आले. ते आत्ताच उठलेत, अजून त्यांची आंघोळसुद्धा झालेली नाही आहे. रम्याला धक्का बसतो. रम्या म्हणते, काय पार्थ आत्ता उठलाय? काव्या म्हणते, एवढं काय आश्चर्यचकित व्हायला झालं? अगं त्यांनी तुझ्यासाठी निरोप दिलाय की तू पुढे हो, मीटिंग सुरू कर. ते वर्क फ्रॉम होम करणार आहेत आज. आज जी महत्त्वाची मीटिंग आहे ना तुमची, ते घरी बसून ऑनलाईन अटेंड करतील. मानिनी विचारते, काव्या अगं असं कसं उशिरा उठला तो? जनरली असं उशिरा उठत नाही. काव्या म्हणते, नाही मला पण काही आयडिया नाही आहे. आणि हो, काल रात्री त्यांनी माझ्यासाठी कॉफी बनवली होती. मी अभ्यास करत बसले होते, मी कॉफी नाही प्यायले, माझी कॉफी मी त्यांना देऊन टाकली. पण सगळं उलटंच झालं. दोन कप कॉफी पिऊनसुद्धा ते ढाराढूर झोपले आणि मी रात्रभर अभ्यास करत होते. रम्यासमोर सगळं क्लिअर होऊन जातं. रम्या म्हणते, बाप रे, म्हणजे माझा प्लॅन सगळा फसला. मला वाटत होतं की सगळं माझ्या मनासारखं झाले, पण माझ्या मनासारखं काही झालंच नव्हतं. रम्या आपल्या विचारात असते. मानिनी म्हणते, अगं रम्या तुला ऑफिसला जायचं होतं ना, कसला एवढा विचार करतेस? आज पार्थ जरी ऑफिसला येत नसला ना तरी पण तुला ऑफिसला जावं लागणार आहे. रम्या म्हणते, हो निघतेच मी. रम्या चिडचिड करत तिथून ऑफिससाठी निघून जाते. तर काव्या आपल्या रूममध्ये जात असते. मानिनी तिला थांबवते. मानिनी म्हणते, काव्या एवढा चहा जीवाला नेऊन देशील का? अगं मी पार्थसाठी चहा बनवला होता, त्याला उशीर होईल ना, मग तू घे नाहीतर जीवाला नेऊन दे ना. काव्या चहाकडे बघत बसते. मानिनी म्हणते, काव्या प्लीज हा चहा नेऊन देतेस का? मिथुन म्हणतो, वहिनी मी आहे ना, मी नेऊन देतो जीवाला, पटकन मी चहा नेऊन देतो. मानिनी म्हणते, अहो भाऊजी तुम्ही चहा घेताय ना, हातामध्ये टोस्ट पण आहे, तुम्ही बसा, ही आहे ना काव्या, काव्या चहा नेऊन देईल. काव्या फक्त त्या चहाकडे बघत राहते. मानिनी म्हणते, काव्या जा ना चहा नेऊन दे, मी तुझ्यासाठी कॉफी ठेवते. काव्या काहीच बोलत नाही आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी जीवाला म्हणते, जीवा तुम्ही फक्त सांगा, तुम्ही म्हणा की नंदिनी दे मला डिवोर्स, मी लगेच तुम्हाला डिवोर्स देऊन टाकेन, मी तुम्हाला या सगळ्यातून मोकळं करेन, मी स्वतः तुमच्या आणि तुमच्या त्या केच्या लग्नामध्ये अक्षदा टाकेल. जीवा फक्त एकदा मनापासून सांगा, तुम्हाला डिवोर्स हवाय का? हवाय का डिवोर्स? बोला जीवा. जीवा काहीच बोलत नाही. जीवाला नंदिनीला गमवावं असं वाटत नाही. नंदिनी आपल्या इथेच राहावी, आपल्या जवळ राहावी असं त्याला वाटत असतं. तो फक्त कन्फ्यूज होऊन तिच्याकडे बघत राहतो.